घर माझे कौलारू ग, आहे प्रेमळ खूप ग. वाट वळणाची आहे घर गंगा किनारी ग. ओढाने पायी वाट, दूर आहे माझे घर. झुळ झुळ पाणी वाही, बदक विहार करी, घर माझे कौलारू ग. फळबाग दारी सुंदर, घर आहे हवेशीर. झाडी नारळाची, बाग आहे केळीची, घड लागले सुंदर, घर माझे कौलारू ग. गोठ्यात गाई वासरे, दूध पिती लेकरे, घरात मोठा हा परिवार, आनंदी असे हा फार. पणजी पंजोबा, आजी आजोबा, बाबा न माझी आई, काका आत्या चार चार. खटल्याचे घर प्रेमळ फार, पांजोबांचा फारच धाक, डोळे पापणीने झुकती सार. थोरा मोठ्यांचा मान राही, मन सर्व जुळून घेई. वाड्यात पेटते चूल अन आऊल, स्वयंपाक होतो मन लावून. चुलीवरली खरपूस भाकरी, पिठलं केळीचं पान हो टाकल. आई काकू जेवायला वाढी, डोईवरचा पदर स्वागत करी. घर माझे कौलारू ग, आहे प्रेमळ खूप ग, आहे प्रेमळ खूप ग, आहे प्रेमळ खूप ग.